राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यानंतर आता शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव मिळालंय. शरद पवार गटाला केंद्रीय निवडणूक आयोगानं हे नाव दिलंय. राज्यसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे नाव देण्यात आलं असल्याची माहिती समोर येते. पक्षाच्या चिन्हावर मात्र अद्याप काही निर्णय झाला नसल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाकडे गेल्यानंतर शरद पवार गटाला नव्या नावासाठी आणि चिन्हासाठी निवडणूक आयोगाला काही पर्याय द्यायचे होते. त्यामध्ये शरद पवार गटानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदराव पवार ही तीन नावं दिली होती. त्यापैकी निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव त्यांनी दिलं आहे. शरद पवार यांच्या हातातून जो पक्ष गेला त्यातील राष्ट्रवादी हे नाव आणि नवीन नावात शरद पवारांचं स्वतःचं नाव हे मिश्रण या नवीन नावात दिसून येते. त्यामुळे या नावाचा पर्याय देताना हा मुद्दा लक्षात घेतला गेला असल्याची माहिती मिळते. वटवृक्ष चिन्हासाठी पवार गट आग्रही. निवडणूक आयोगानं शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता दिल्यानंतर त्यांच्या पक्षाचं नाव आणि चिन्हाची सूचना करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर दिलेल्या पर्यायामधून शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव देण्यात आलंय. शरद पवार गट हा वटवृक्ष या नव्या चिन्हासाठी आग्रही असल्याची माहिती समोर येत आहे. त्याबद्दल निर्णय लवकरच लागण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसात राज्यसभेच्या निवडणुका असून त्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला नवीन नाव देण्यात आलंय. त्यामुळे पवार गटाला आता या नवीन नावावर निवडणूक लढवता येणार आहे. अजित पवारांसोबत किती आमदार? महाराष्ट्रातील 41 आमदार, नागालँडमधील 7 आमदार, झारखंडमधील 1 आमदार, लोकसभा खासदार 2, महाराष्ट्र विधान परिषद 5 आणि राज्यसभा 1. शरद पवारांसोबत किती आमदार? महाराष्ट्रातील आमदार 15, केरळमधील 1, लोकसभा खासदार 4, महाराष्ट्र विधान परिषद 4, राज्यसभा 3. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.